ज्याला शेती करायची त्याच्याकडे पहिली गाय पाहिजे आम्ही फक्त गायीला एकच मानलं कि ती शेण आणि गोमूत्र मरेपर्यंत आणि मग मी पहिला विचार केला के के की स्वतःला पहिला आपल्याला गोमूत्र प्यायला ताज गोमूत्र प्यायला आपले गाय पाहिजे आणि शेतीला आपल्या शेण गोमूत्रासाठी स्वतःची गाय पाहिजे आपल्या भारतामध्ये जेवढ्या मातीच्या जाती आहेत तेवढ्या गायीच्या जाती ईश्वराने तयार केलेल्या जा� आहेत नमस्कार नमस्कार खिल्लार प्रेमी कर्माकर या युट्यूब चॅनल मध्ये मी तुमचं स्वागत करतो धन्यवाद येस आज आपण केम या ठिकाणी आलोय श्री परमेश्वर तळेकर यांच्या गोठ्याला भेट देण्यासाठी तर यांच्या गोठ्यामध्ये या जातीवंत खिल्लार ज्या गायी आहेत त्या गायींबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत नंतर त्या गायींचा चारा व्यवस्थापन कसं केलं जातं आणि त्या गायींपासून त्यांनी काही आयुर्वेदिक औषध किंवा आयुर्वेदिक आपल्या शरीरासाठी युजफुल असे गोष्टी तयार केलेल्या आहेत तर त्यांच्याबद्दल आज आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत तर नमस्कार मालक नमस्कार नमस्कार मी परमेश्वर दत्तात्रय तळेकर मुक्काम पोस्ट केम्प तालुका के करमळा जिल्हा सोलापूर गोमाता मंदिर केम्प मी पंचवीस वर्ष रासायनिक शेती करत असताना मला जो रासायनिक शेतीचा अनुभव आला की माझ्याकडं कष्ट करून हे कर्जच वाढत गेलं पण आणि शेती खराब होत गेली आणि मग दोन हजार नंतर परत मी विचार केला के आप की आपल्याला शेतीच्या हमीभावासाठी आपण शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आपण आपला प्रश्न सोडवू शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू हे करत असताना मी स्वतः वाहून घेतलं त्याच्यामध्ये पण त्याच्यामध्ये मला असा अनुभव आला की तिथं पण आपण काही करू शकत नाहीये कारण कोणतंही सरकार आलं तरी सरकार हे समस्या वाढवणारे सोडवणार नाही आणि मग दोन हजार चौदा मध्ये मला असं कळालं की आपल्याला नैसर्गिक आध्यात्मिक शेती करता येते गो आधारित शेती करता येते त्याच्या अगोदर माहिती होतं पण आम्ही कधी त्याचा एवढं बारखावाना अभ्यास नाही केला मग ज्यावेळेस मी पहिलं सुभाष पाळेकरांचं ट्रेनिंग घेतलं आणि त्या ट्रेनिंग मधून मला गाय समजली आणि गाय समजली तिथे राजी दीक्षितांचं मला व्याख्यानाची शेणी मिळाली त्याच्यातून माझं स्वतःच आरोग्य समजलं आणि मी कुठल्या स्टेजमध्ये आहे ते त्यांचं राजीव दीक्षितांचं एक आरोग्य मंत्राचं पुस्तक वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी आज कुठल्या आजारामध्ये आहे दहा वर्ष मी शेतकरी संघटनेत काम करत असल्यामुळे माझी दिनचर्या राहिली नाही झोप जेवण आणि बिना पाण्याची माझ्याकडनं त्यावेळेस अशी बरीच उपोषण झाली आणि त्यामुळे माझं आरोग्य स्वतःच खालवलं सगळं आणि मग मी त्याच्यावर उपाय काय तर दीक्षित दीक्षितांनी सांगितलं की देशी गायच्या गोमूत्रापासून सर्दीपासून कॅन्सरपर्यंत सगळे आजार बऱ्या करता येतात आणि मग मी पहिला विचार केला की स्वतःला पहिला आपल्याला गोमूत्र प्यायला ताजं गोमूत्र प्यायला आपले गाय पाहिजे आणि सीतीला आपल्या शेण गोमूत्रासाठी स्वतःची गाय पाहिजे म्हणून पहिली मी गाय जी गाय दूध देत नाही ती गाय आणली गोमूत्र हे तुम्ही इन्टेक करता म्हणजे पिता तर ते कसं पिता तुम्ही म्हणजे काय घेतलं पाहिजे सूर्योदयाच्या अगोदरच घेतलं पाहिजे आणि ताज घेतलं पाहिजे आपण ताज गोमूत्र डायरेक्ट घेऊ शकतो मी डायरेक्ट दररोज घेतो ज्याची इच्छा होत नाही डायरेक्ट घ्यायची तो पाण्यात घालून घेऊ शकतो ओके okay. म्हणजे त्याचं प्रमाण वगैरे काय असलं पाहिजे असं प्रमाण वीस मिली पासून आपण तीस पर्यंत घेऊ शकतो घेऊ शकतो आता त्याच्या त्रासानुसार आजारानुसार पन्नास पर्यंत पण घेता त्रासानुसार हा नॉर्मल आपण दररोज वीस मिली तीस मिली गोमूत्र घेतलं तर आपली रोगप्रतिकार शक्ती चांगली राहते आता देशी गाईच आपल्या म्हणजे जे खिल्लार आहे तिचं शेतकऱ्यांनी संगोपन केलं पाहिजे तर त्याच्याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल की काय त्याच्यापासून ज्याला शेती करायची त्याच्याकडे पहिली गाय पाहिजे आज शेती एवढं सोपं राहिलं नाहीये कारण ज्याच्याकडे गाय आहे त्याचीच शेती आज जिवंत आहे बाकी सगळी शेती आज संपलेली कारण माझा स्वतःचा अनुभव आहे पंचवीस वर्ष मी रासायनिक खताचा वापर करून माझ्या शेतीत नापीक झाली सगळी आज माझी शेती मी आता गेल्या दीड वर्षा दोन वर्षापासून मी कमी पाण्याची शेती करायला लागलोय म्हणजे निसर्गाच्या पाण्यावर शेती करायला लागलोय माझा एक उसाचा दीड गुंट्याचा प्लॉट आहे मी गेल्या वर्षी मध्ये ऊस तुटल्यानंतर फक्त मध्ये एक पाणी दिलं होतं त्याच्यावर पाणी दिलं नाही मे मध्ये पाण्याची गरज वाटली नाही मला आणि जून मध्ये पाऊस पडला आणि पावसाच्या पाण्यावर ऊस माझा ह्या वर्षीच्या मध्ये तुटला आणि ह्या वर्षीच्या मध्ये तुटलेल्या उसाला मी असं ठरवलं की ह्या वर्षी पाणीच द्यायचं नाही बघायचं मे पर्यंत काय होतं तरी एक मेचा माझा व्हिडिओ आहे काढल्यावर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो त्याचा तर तो व्हिडिओ माझा त्यावेळेस माझ्या उसाला पाण्याची गरज वाटली नाही उसाचा एकही कोंभारा जाळलेला नाही शेजारी भावाचा ऊस होता त्याला थोडं पाणी कमी पडलं तर तो रासायनिकचा ऊस होता त्याच्या सगळे कोंबारे जळलेले होते पण माझा एकही एक कोंबारा जळला नाही आणि आपल्याला या वर्षी पाऊस लवकर पडला आता माझा एक सहा जूनचा एक व्हिडिओ आहे बघा त्या ऊसाची क्वालिटी काय मला असा एक स्वतःला अनुभव आला की आपल्याला निसर्गाच्या पाण्यावर आणि आधारित शेती हे अगदी कमी खर्चाची शेती आहे म्हणजे तुम्ही फक्त शेणखत आणि गोमूत्र याच्या जोरावर तुमची शेती शेती जोरात आहे आणि ह्याच्या उत्पादनाला मागणी चांगली आहे म्हणजे भाव आपण सांगाल ते त्याला तयार आहेत लोक त्याचा गुळ अप्रतिम बनतो औषध म्हणून लोक गुळ खातात oh. ते आणि त्याला म्हणल तेवढं पैसे देतात गुळाला oh. आता काय कपिला जी आहे oh. काळ्या रंगामध्ये ए... सूर्याची किरण खेचून घेण्याची क्षमता जास्त असल्यामुळे तिचं गोमूत्र आणि दूध oh. एकदम पवित्र त्यात सुवर्णशार जास्त येतात oh. दुधामध्ये आणि गोमूत्रामध्ये आणि त्रिदोष नाशक आहे त्यामुळे कपिलाला जास्त महत्व आहे आम्ही कपिलाचं संगोपन वाढवण्याचा प्रयत्न कारण लोकांचे आम्हाला या दहा वर्षात असा अनुभव आला की खेलारमध्ये लोकांची कपिलाला मागणी जास्त आहे त्यामुळे आम्ही पैदास सुद्धा कपिलाची करण्याचं वाढवलेलं आहे आणि आमच्याकडे त्या पद्धतीनं वाढ पण झालेली आहे आता जास्त करून काळ्या कपिला खेळला मागणी म्हणजे महाराष्ट्रातील जे लोक आहेत त्यांना जास्त करून जे मला दृष्ट्या जे विचार करतात ते काळ्या कपिल्याचा जास्त विचार करतात पण बाकीच्या गायी ज्या आहेत खिल्लार गायी कोसा खिल्लार असेल काजळी खिल्लार असेल तर त्यांचं आणि काळ्या कपिलेचं याच्यात काय संबंध म्हणजे कसं वाटतं तुम्हाला काळ्या रंगामध्ये विशेष करून जास्त म्हणजे सुवर्ण शहरा जास्त त्यामुळे औषधामध्ये त्याला जास्त महत्व आहे देशी गायदेशी गायती तिथून सगळे सारखेच सगळे सारखे सगळे आपल्या भारतामध्ये जेवढ्या मातीच्या जाती आहेत तेवढ्या गायीच्या जाती ईश्वराने तयार केलेल्या आहेत त्यामुळे त्या त्या भागातली ती ती गाय श्रेष्ठ आपल्या पश्चिम मारडात आपली खिलार श्रेष्ठ खिलार श्रेष्ठ आणि तिचं दूध उत्कृष्ट आपल्या वातावरणानुसार तिथं ती ऍडजस्ट झालेली आहे त्यांचं दुधाचं प्रमाण काय आहे म्हणजे साधारणतः आम्ही दुधावर काम केलेलंच नाहीये पहिल्यापासून आम्ही फक्त गायला एकच मानलं कि ती शेण आणि गोमूत्र मरेपर्यंत देते आणि आमच्यासाठी शेण आणि गोमूत्र हा महत्वाचा विषय आहे आणि दूध हा तस तर ईश्वरनं आपल्याला शास्त्रानं आपल्याला दुधाचा हे दिलेला अधिकार दिलेला नाही त्यामुळे दुधावर आम्ही कामच केलं नाही आम्ही फक्त गाय खिलार गाय देशी गाय एवढाच आम्ही विचार केला आणि त्या पद्धतीने आमचं काम चालू आहे आता खिल्लार गाय जी आहे त्या खिल्लार गायीचं जर आपण बघितलं तर संगोपन करणं आणि ते अशा मुक्त गोट्यामध्ये ते जरा अवघड जात अवघड नाही मनापासून केलं की के सगळं सोपं होतं आता आता तुम्ही बघताय लहान बाळ अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं गायला डायरेक्ट हो मी पण पाहिला हे तुम्ही जितक्या त्याला माया लावतात तेवढं ते पण आपल्याला त्याच्याबद्दल नाही पण ज्यावेळेस तुम्ही गायी एकत्र ठेवता ते कसं अग्रेसिव्ह असतात थोड्याशा गायी तर ते सुरुवातीला सुरुवातीला फक्त त्रास झाला आम्हाला एक दोन चार दिवस नंतर ऑटोमॅटिक ते सगळे ऍडजस्ट झाले त्यांना सवय लागून एकत्र घेऊ एकत्राय म्हणजे मुक्त संचार गोट्याचा तुम्हाला काय वाटतो फायदा मुक्त संचार गोट्याचा फायदा म्हणजे काय बाकीचा त्रास कमी होतो सेन उचलण्याचा त्रास बंद होतो आपल्याला पाणी लावण्याचा त्रास होत नाहीये पाण्याच्या टाक्या ठेवल्या की पाणी he lives out there huh